आपण पाहताय J B T V news, बातमीत सत्यता हीच आमची ओळख. जळगाव येथून नंदुरबारकडे जात असलेली एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल चाळीस पंचवीस आणि ट्रक क्रमांक एम एच अठरा बी झेड सहासष्ट अठरा यांच्यात दलवाडे फाट्याजवळ समोरासमोर धडक दिल्यानं मोठा अपघात झाला आहे. अपघात झाल्यानं महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. यावेळी बस चालक भास्करे सुभाष सोपानराव आणि वाहक म्हणून माधुरी प्रशांत चांदेकर कर्तव्यावर होते, तर ट्रक चालक बापूराव पाटील हे होते. सदर ट्रक मालक पारोळा येथील असून ही ट्रक गुजरात येथून येत होती. ट्रकमध्ये जिरे भरलेले होते. दिनांक एकोणीस जून रोजी दुपारी अडीचच्या सुमारास नंदुरबारकडे जात असलेली एस टी बस समोर निळ्या रंगाचे ट्रॅक्टर असल्यानं त्याला ओव्हरटेक करत असताना समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकनं बसला धडक दिल्यानं मोठा अपघात झालाय. या अपघातात बसच्या पुढील भागाचा चुराडा झाला असून सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसून प्रवाशांना किरकोळ जखमा झाल्यात. एस टी बसमध्ये एकूण तीस ते पस्तीस प्रवासी असल्याचं चालक यांनी सांगितले. या अपघातात एकूण अठरा प्रवासी जखमी झाले, त्यात आठ गंभीर जखमी आहेत. गंभीर जखमींमध्ये धुडकू राजाराम भिल वयवर्ष पासष्ट राहणार मेथी, सुभाष सोपानराव पासकरे वयवर्ष चाळीस राहणार नांदेड, बस चालक देवचंद गंगाराम ठाकूर वयवर्ष सहासष्ट राहणार दलवाडे, मीना राजेंद्र शिवदे वयवर्ष तीस राहणार चिलाणे, दिलीप अमर नगराळे वयवर्ष सत्तर राहणार दोंडाईचा, संजू भिका तमखाणे वयवर्ष पन्नास राहणार दोंडाईचा, दशरथ वडर वयवर्ष साठ राहणार डांगरी, ट्रक चालक बापूराव धुडकू पाटील राहणार मंदाने यांचा समावेश असून त्यांना अधिक उपचारासाठी धुळे येथे पाठवण्यात आलाय. तर उर्वरित जखमी प्रवाशांवर शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर भूषण काटे आणि विनय पवार यांच्या देखरेखीमध्ये प्राथमिक उपचार करण्यात येत आहेत. जळगाव नंदुरबार बसमधील प्रवाशांना पर्यायी बस व्यवस्था करण्यात आली आहे. शिंदखेडा आगार प्रमुख योगेश्वर शिवदे, ट्रॅफिक इन्स्पेक्टर प्रीती पाटील आणि हेड मेकॅनिक यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तर अपघाताची माहिती मिळताच शिंदखेड्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड, हवालदार गणेश सोनवणे, कर्मचारी योगेश ठाकूर, चेतन माळी घटनास्थळी पोहोचले होते.
भास्कर सुभाष सोपानराव. आपली गाडी जळगाव ते नंदुरबार जात होती का? हां. किती प्रवासी होते बरं त्याच्यात अंदाजे?
चाळीस तीस चाळीस
तीस चाळीस जण. ते वाहक पण तुमच्यासोबत होते, ते त्यांना काही लागलेलं वगैरे काही?
नाही नाही.
तुम्ही कळवलं का डेपोला इथं, शिंदखेडा डेपोला?
मग काय हो.
त्यांनी काही मदत पाठवली तुम्हाला लगेच?
हो, गाड्या ॲम्ब्युलन्स आले.
ॲम्ब्युलन्स वगैरे पाठवली का बरं डोळ्या कसं बरं काय झालं आहे सांगणार का?
ट्रॅक्टर उभा होता, आकाशी कलरचा ट्रॅक्टर होता, निळ्या कलरचा.
हां हां
त्या ट्रॅक्टरला ओव्हरटेक मारून आम्ही जात होतो. अचानक भरधाव वेगात आला तो ट्रक, जो समोरून आला तो एकदम जोरात.
हं. समोरून
आमच्या ड्रायव्हरनी ब्रेक मारला. आम्हाला पण माहीत जेव्हा ट्रक आला तेव्हा ड्रायव्हरनी ब्रेक मारला, गाडी थांबली आणि तो येऊन आदळला.
समोरून आलं.
दुपारी अ, दलवाडे फाट्याजवळ ॲक्सिडेंट झाला, तर त्याच्यामध्ये सतरा ते अठरा रुग्ण हे अपघात झालेला होता. तर या सर्वांना ॲम्ब्युलन्सच्या मदतीने ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं.
किती रेफर केलेत सर धुळे वगैरे काही?
तर याच्यापैकी आठ जणांना अ, विविध कारणासाठी आपण अ, धुळे येथे हायर सेंटरला एक्सपर्ट ओपिनियन म्हणून आपण त्यांना रेफर केलेलं आहे आणि बाकीचे दहा ते अकरा पेशंट सध्या ग्रामीण रुग्णालयात ॲडमिट आहेत.
गंभीर रुग्ण होते का याच्यात काही?
अ, दोन जणांना एका थोडीशी गंभीर प्रकारची दुखापत झाली होती, तर त्यांना आपण सी टी स्कॅन आणि पुढील उपचारासाठी आपण तसं धुळ्याला आपण त्यांना पाठवलेलं आहे.
त्यांच्या नातेवाईकांना वगैरे कळवलं आहे का सर?
अ, बऱ्याच जणांचे नातेवाईक इथं पोचून गेले. अ, काही लोकां काही रुग्णांच्या नातेवाईकांना फोनवर संपर्क झालेला आहे, तर ते थोड्याच वेळात अ, रुग्णांजवळ पोहोचणार.
संपादक भूषण पवार. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.